गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर सकाळचे वाजतायत 9 आणि माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आज मी तुमच्यासोबत सगळ्यांचा आवडीचा असा केक, आईस केक शेअर करणार आहे. तर थोड्याफार गप्पाही मारूया मैत्रिणींनो. गप्पा मारत मारत मी तुमच्यासोबत मी कसा माझ्या पद्धतीने साध्या सोप्या आणि कमी साहित्यात बनणारा असा आईस केक मी कसा बनवते घरी हे तुम्हाला दाखवते. तर चला बघा. आता मी तरी ओव्हनमध्ये बनवत नाही आहे, माझ्याकडे ॲक्च्युली ओव्हन नाही आहेच आहे, त्यामुळे मी कढईमध्येच केक हा बेक करते. आणि हे प्रीमिक्स म्हणाल तर मी करून ठेवलेलं आहे आणि ते प्रीमिक्स मी नेहमी केकला वापरते. काही नाही, त्या प्रीमिक्समध्ये मैदा, थोडीशी साखर, पिठी साखर, कोको पावडर आणि बेकिंग सोडा आणि खाण्याचा सोडा हे असे पदार्थ मेजरमेंटने मी करून ते बनवून ठेवलेलं आहे. तर हे एक बाऊल भरून मी प्रीमिक्स घेतलेलं आहे केकचं. हे मी बनवून ठेवलं की मला इझी जातं, झटपट केक हा होऊन जातो. काचेच्या बरणीमध्ये मी तेही स्टोअर करून ठेवत असते. तर एक बाऊल भरून मी हे प्रीमिक्स घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मी 3 चमचे छोट्या पळ्या आहेत माझ्या तेलाच्या, ते मी तेल ओतलेलं आहे. काहीजण ह्याच्यामध्ये अंडी वापरतात, मी अंडी न वापरता हे तेलाचा वापर करते आणि हा केक मी बनवत असते. तर अंड्याचाही वापर करून तुम्हाला केक करता येऊ शकतो, पण अशा पद्धतीने तर मी बनवते. आणि इकडे मी ह्या बेकर ज्या भांड्यात होतो केक त्या भांड्याला तेल लावून घेतलेले आहे. तूपही लावले तरी चालते आणि गरजेनुसार ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. आणि बघा मैत्रिणींनो, मी हा केक करत आहे, तुमच्याबरोबर गप्पा मारत आहे आणि आमची अनन्याही मध्ये मध्ये लुडबुड करते आहे. मम्मा मम्मा तिचं काहीतरी काहीतरी चालूच आहे. ठीक आहे म्हटलं, तिलाही आपण व्हिडिओमध्ये दाखवावं. एक निरागसपणा मुलांचा कसा असतो, आपल्या आईच्या पायाशी कसे ते बसतात येतात, मम्माला सोडत नसतात, हे सगळं व्हिडिओमध्ये मलाही आजच्या कॅप्चर करता आलं, लहान मुलांचा हा निरागसपणा. तर अशा पद्धतीने केक तुम्ही बनवून बघा मैत्रिणींनो. मला वाटतं मार्केटमधले केक खाण्यापेक्षा किती महाग असतात हे केक. किलोचे प्राईज म्हटलं तर 500 600 सहज जातात. मग तुम्ही अशा पद्धतीने घरातच हा केक बनवला तर का नाही आपल्याला आपले पैसे वाचतील आणि खायलाही एक वेगळी टेस्ट येईल आणि एक मनाचं समाधान होईल की आपल्या हातून बनवलेली हा पदार्थ आहे. तर मी तरी शक्यतो मार्केटमधले केक हे टाळतेच, माझे मी घरीच बनवते आपल्या पद्धतीने, जसा जमेल तसा. आपल्याला कोण हे करणार नाही आहे की तू असाच का केला, तसा का केला. आपल्या साध्या सिम्पल डिझाईनमध्ये आपल्याला जसा जमेल तसं आपण घरी बनवू शकतो आणि त्याचा खाण्याचा आनंद घेऊ शकतो ना. असं नाही की परफेक्टच यावा केक, आपल्याला कुठल्या कॉम्पिटिशनमध्ये तरी सहभागी होऊन हा केक दाखवायचा नाही आहे. आपल्या घरच्यांसाठी आणि आपल्या मुलांसाठी आपण हा केक घरगुती पद्धतीने छान असा बनवू शकतो की नाही. असे केकचे खूप व्हरायटी आहेत, आईस केक, साधा केक, बरेच मी नेहमीच असे ट्राय करत असते केक आणि इथून पुढेही मी व्हिडिओमध्ये ते तुम्हाला शेअर करतच जाईन.
तर आजचा तर हा माझा आईस केक करण्याचा प्लॅन आहे. ह्याचं रिझनही खास आहे. <clears throat> ह्याचं रिझन म्हणजे आज माझ्या मुलाचा आर्यनचा बड्डे आहे, त्यामुळे त्याच्या आवडीच्या फ्लेवरचा केक हा मी आज बनवते आहे. तर त्याचा आवडता फ्लेवर हा चॉकलेट आहे आणि त्यामुळे मी चॉकलेटचा हा केक बनवते. आता हलवताना मला हे इतकं घट्ट चाललेलं आहे आणि ह्यावेळेस जरा जास्त प्रमाणात हे प्रीमिक्स घेतल्यामुळे ह्याच्यामध्ये पाणीही जास्त लागत आहे. मी सारखी चेक करत आहे की अजून कसं काही हे होईना, पण ह्या प्रीमिक्समध्ये आज जरा पाणी जास्तच लागलेलं आहे. त्याचं रिझन म्हणजे की ह्यावेळेस मी जरा जास्त प्रीमिक्स घेतलं होतं. तर बघा, मी कंटिन्युअसली एकसारखे हलवून गाठी फोडून त्या प्रीमिक्समधल्या हे पाणी घालून सगळं एकजीव केलेलं आहे साहित्य. आणि आता हे ज्या भांड्यात बेक करतो त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर असलं पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि जास्त रबरबीतही नाही, पातळही नाही. आणि हे असं सगळं त्याच्यामध्ये घालून हा केक आपण बेक करायला ठेवायचा आहे. त्याचबरोबर मी इथे गॅस सुरू करून कढईमधलं ते मीठही तापवायला ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये मी मीठ वापरते बेकिंगसाठी. गॅसही सुरू करून ती कढई मी थोडीफार हे गरम करण्यासाठी ठेवलेलीच आहे. तर अनन्याची लुडबुड तर चालूच आहे, तुम्ही बघतच आहात. ती असली की काही मला कळत नाही काय कसं करावं. तरीही एक अंदाजे हे बॅटर बनवलं आहे, अंदाजे हे केलेलं आहे. बघूया पुढे हा किती फुगतो आहे. हे बॅटर तरी चांगलं दिसतंय झालेलं मिक्स वगैरे. आणि बघा पाठीमागे तिचं चालूच आहे भांड्याच्या जाळीशी खेळणं वगैरे. तर अशी मुलं मध्ये मध्ये आली तरी पण बरं वाटतं, मुलं नसली तर शांतता पण नकोशी वाटते, झोपली तरी नकोशी वाटते शांतता, आणि असली तरी वाटतं किती त्रास देते, किती मध्ये मध्ये करते. असंच असतं ना मुलांचं, मध्ये मध्ये करणं, त्रास देणं, मम्माला मम्मा मम्मा आवाज देणं, ते तसंच चालू आहे. आता ॲक्च्युली मी अनम्यूट केल्यामुळे माहीत तिचा आवाज तुमच्याबरोबर मी शेअर करू शकत नाही, पण तिचं कंटिन्युअस बडबड आणि त्यात भांड्याच्या जाळीशी खेळणं हे चालू आहे. तर हा मी जरा टॅप केला जमिनीवर, सॉरी ओट्यावर, आणि ठेवलेला आहे आता बेक करायला. हा 5 मिनटं मोठ्या गॅसवर आणि नंतर एक 25 मिनटं साधा लो फ्लेमवर आपण हा केक बेक करायचा आहे. बघा बोलत बोलत मैत्रिणींनो भांडं ठेवताना माझ्याही हाताला थोडाफार चटका लागला. तुम्हालाही असं होतं की नाही, हाताला वगैरे लागतं, भाकरी करताना तवा भाजतो. बघा किती छान फुलला आहे केक हा बघा. आणि आता इझिली हा निघतोय, पण तुम्हाला दाखवतेच आहे. मी कडा जरा लूज करून घेते, ऑलरेडी झालेल्याच होत्या तरीही थोड्याशा घेते आहे करून. आणि बघा तुम्ही आता किती छान सॉफ्ट आणि स्पंजी असा केक दिसतो आहे लांबूनच. हा असा खाल्ला तरी चालतो. ॲक्च्युली मैत्रिणी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, अजून वेगळे इसेन्स किंवा ह्याच्यामध्येच तुम्ही ड्रायफ्रूट्स म्हणा, फ्लेवर मँगो वगैरे अशी साध्या पद्धतीनेही हा विदाऊट आईसचाही करू शकता. पण आज मी आईसचा केक माझ्या मुलाच्या ह्याच्यासाठी करत आहे, बड्डेसाठी. तर आजचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ हाही मी करतच आहे आणि तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवेन, उद्या तो डाउनलोड करेन मी, तेव्हा तोही तुम्ही बघा. आजचा दिवसभराचा आमचं सेलिब्रेशन, त्याचा बड्डे कशा पद्धतीने झाला, त्यासाठी उद्याची तुम्हाला वाट बघावी लागेल. आणि ह्याचे मी 3 लेअरमध्ये कटिंग करून घेत आहे. तर अजून एखादी लेअरही तुम्ही करू शकता, पण जास्तही नको म्हणून मी 3 लेअरमध्ये हा कट करून घेत आहे. तुम्ही बघताच आहात किती सॉफ्ट आणि छान दिसतो आहे दिसतानाच केक. आणि बघा हे 3 लेअर अशा पद्धतीने मी केले आणि एक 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 आता हे ह्याच्यावर आयसिंग वगैरे करूयाच. आता केक मी कमी साहित्यात म्हटले म्हणजे ह्याच्यामध्ये आता आपल्याला जर बेस, आता मी मार्केटमध्ये काही गेले नव्हते, अचानकच ठरलेलं आहे, त्यामुळे माझ्याकडे आता बेस नाही आहे केकचा. तर आता काय करायचं, बेस तर नाही, पण आयडिया लगेच सापडली की आपल्याकडे फ्लॅट अशी झाकण आहे पातेल्यावरचं टोपचं, जे की आपण हे बेस म्हणून वापरू शकतो. आणि इथे मी केक सॉफ्ट आणि गार असं नॉर्मली मऊ लागावा म्हणून ह्याच्यामध्ये हे साखरेचं आणि साखरेचं पाणी केलेलं आहे, जे की आपण ह्याच्यामध्ये यूज करायचं आहे बेसमध्ये लेअरला क्रीम लावायच्या आधी. आणि ह्याच्यामध्ये चवीला मी इसेन्स हा टाकलेला आहे, कारण चॉकलेट फ्लेवर असल्यामुळे इथे मी चॉकलेट इसेन्स टाकलेला आहे. तर बोलत बोलत मी तुम्हाला हे सांगते की मैत्रिणींनो, ॲट अ टाईम आपण किती कामं बोलत बोलत करू शकतो. तर आता बघा इकडे मी लगेचच हे भांडं गरम करून ह्याच्यावर गनाश करत आहे चॉकलेटचं. चॉकलेटचा गनाश वापरून हा मला केक करायचा आहे. तर इझी आणि सोपी टेक्निक, ओव्हन नसेल तरी आपण कशा पद्धतीने करू शकतो. तर हे खाली एक भांडं ठेवलं होतं, त्याच्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं आणि वरून ते चॉकलेट, डार्क चॉकलेट मी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी क्रीम, जे की मेल्ट होऊन एकसारखं शायनिंग येते. ह्या क्रीममुळे ना गनाशला खूप चांगल्या पद्धतीने शायनिंग येते, ह्यासाठी ही मी क्रीम वापरत असते. ही ट्रिक्स तुम्ही फॉलो करा जर तुम्ही गनाशमध्ये क्रीम वापरत नसाल. ही क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची साही वापरली तरी चालते मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने इकडे माझं चालू आहे. आणि मला जरा डाऊट आला म्हणून मी क्रीमचा वासही घेऊन बघितला की जरा क्रीम मला वेगळे टेक्स्चर क्रीमचं जरा वेगळं वाटतं, त्यामुळे तेही मी चेक केलं तर नाही मैत्रिणी, क्रीम ही चांगलीच निघालेली आहे. बड्डे बॉयमध्ये मला मदतीला आलेला आहे, मम्मा मी काय करू मी काय करू, राहू दे म्हणत होते, तरीही त्याने क्रीम बनवायला बॅटर हे केलेलं आहे, क्रीम फेटून देतो म्हटलं, ठीक आहे म्हटलं बाबा दे. आता तिकडे क्रीम फेटण्याचं काम चालू आहे, तोपर्यंत मी इकडे गनाश करते. बघा अशी थोडी जरी मैत्रिणी मदत मिळाली की किती सोपं जातं आणि आपल्याला एक आनंद होतो की आपल्या मुलाने हे केलं. आणि अशी छोटी मोठी कामं मला तर वाटतं मुलांना आपण शिकवली पाहिजेत, जेणेकरून त्यांनाही आवड निर्माण झाली पाहिजे आणि बाहेर इन फ्युचर त्यांनीही बाहेर पडली मुलं शिकण्यासाठी तर त्यांनाही ते अवघड नको. हेच काम नाही तर मैत्रिणी आपण सपोज बाजार आणला तर बाजार भरून द्या, डिस्ट्रीब्यूट करा, वेगवेगळ्या कॅरीबॅगमध्ये भर म्हणा किंवा सोलताना निवडताना मटर मी सोलून देणे म्हणा. हे अशी छोटी मोठी कामं किंवा जेवताना तांबे भरून घे, ताट घे, चला, अशा बऱ्याच पद्धतीची आपण किरकोळ कामं जर मुलांना सांगितली तर ह्यातून मुलांना कामाची गोडीही लागू शकते आणि मुलांना एक चांगलं संस्कार वळण म्हणा अशा पद्धतीने हे आपण मुलांना लावू शकतो, जेणेकरून बाहेर जरी गेलो, बाहेरच्या ठिकाणी जरी गेलो, चार लोकांच्यात जरी गेलो समारंभाला, फंक्शनला किंवा पाहुण्या नातेवाईकांच्या घरी, तर आपल्या मुलांना तिथे अवघडलेपणा वाटू नये. ह्यासाठी हे बेसिक बेसिक जी घरातली छोटी मोठी कामं असतात ती मैत्रिणींनो आपण मुलांना सांगायला पाहिजेत आणि मुलांना वळण हे लावायला पाहिजे अशा मापातून नाही. तुम्हीही लावता की नाही मुलांना अशी छोटी मोठी कामं? बघा आता आमच्या अशा गप्पा चालू आहेत दोघांच्या आणि तो म्हणतो मम्मा झालं का, झालं का, बघ राहिलं चेक कर, आणि मी म्हणते असू दे, राहू दे, राहिलं असेल तर मी चेक करते. अशा पद्धतीने त्याने पूर्ण क्रीमचं हे मला हे करून दिलेलं आहे, बॅटर क्रीम व्यवस्थित फेटून दिलेली आहे. हा माझा ग्राइंडर पण मी एकदम कमी लो बजेट किमतीचा घेतला होता, पण इतका भारी लागलेला आहे आणि अजूनही त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर लॉकडाऊनपासून मी ॲक्च्युली केक तयार करायला लागले आणि तेव्हापासून मी केक हे विकत आणत नाही मैत्रिणी, मी घरीच तयार करते आणि घरातूनच मुलांना खाण्याचा तो आनंद मिळवून देते. कसं असतं ना, मार्केटमधले एवढे महागडे, एवढे इसेन्सवाले आणि कलरफुल ते क्रीम कसले कलर्स वापरतात, ते नकोसं वाटतं. एकदा दोनदा खाल्ले की जसं जमायला लागलेलं आहे तेव्हापासून तर मी शक्यतो बाहेरचे केक खाणं टाळते. आपल्या हाताने केलेली एखाद्या पदार्थाची मजाच वेगळी आणि ते समाधानच वेगळं, समोरच्याने पोट भरून खाणं आणि आपण आपल्या हाताने ते बनवणं, हे सगळं कसं एक वेगळ्या पद्धतीचं वाटतं मैत्रिणींनो. त्यामुळे मला तर वाटतं की आपल्याला जर एखादा पदार्थ जमत असेल तर आपण का तो विकत खायचा, तो आपल्या हाताने करून आपण समोरच्याला देऊ शकतो आणि त्याचं समाधान चेहऱ्यावर, त्याने पोट भरून खाल्लेलं असतं, ते समाधान आपल्याला खूपच छान वाटतं, ते समाधान आपल्याला खूपच आनंद देऊन जातं. तर बघा, बोलत बोलत मी इकडे आर्यन काम त्याचं करतो आहे, तोपर्यंत मी पायपिंग बॅग काढून त्याच्यामध्ये क्रीम भरण्यासाठी ते नोझल वगैरे ह्याचं प्रिपरेशन करून ते रेडी ठेवलेलं आहे आणि त्याने अशा पद्धतीने माझं एक काम सोपं करून दिलेलं आहे. क्रीम छान फेटलेली आहे. असंच टेक्स्चर हवं असतं मैत्रिणींनो क्रीमसाठी, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर आता हे मी पुढे बघाच कशा पद्धतीने बनवते. आता इकडे गनाशी माझं रेडी आहे. कन्सिस्टन्सी बघा, असं पातळ झालेलं आहे. अशा पद्धतीचंच हवं असतं, जास्त घट्ट झालं तर ते इझिली डिझाईन करता येऊ शकत नाही. आता हे थोडंसं आपला सगळा चॉकलेट फ्लेवरचा केक असल्यामुळे हे गनाश मी 1, 2, 3 चमचे ह्या क्रीममध्ये ॲड करते.
<clears throat> चॉकलेट फ्लेवरचा केक हा मुलांना आवडतोच, सगळ्या मुलांचा आवडता हा चॉकलेट फ्लेवर असतो. त्यामुळे चॉकलेट फ्लेवरचा केक करताना हे गनाश असतं ना की हे जरासं असं गरम पाण्यामध्ये मेल्ट करून घेतलं की व्यवस्थित त्याला क्रीमच्या डिझाईनला लुक छान दिसतो. आणि पांढरी डिझाईन करण्यापेक्षा प्लेन क्रीमची ही अशा पद्धतीने केली की दिसायलाही केक कसा छान दिसतो आणि पूर्ण हा फ्लेवर चॉकलेटी होऊन जातो केकला. तर ह्याच्यामध्ये ही क्रीम मिक्स केलेली आहे आणि आता ह्याची आपण डिझाईन करायची आहे. बघा अशा पद्धतीने एक 2-3 चमचे टाकलं तरी त्याच्यामध्ये छानपणे कलर येऊ शकतो त्या क्रीमला चॉकलेटचा. आणि हे क्रीम आता मी काय करत आहे, पायपिंग बॅगमध्ये भरते, थोडीफार या लेअरला लावते. हे सगळं डिस्ट्रीब्युशन आपल्याला जमलं पाहिजे, केवढी क्रीम हवी आहे, आपले लेयर्स केवढे आहेत आणि त्याच्यानुसार आपण किती क्रीम. आणि शक्यतो आम्हाला तरी जास्त क्रीमवाला केक खायला आवडत नाही, डिमांड आहे आईस केकची, त्यामुळे क्रीम ही वापरलीच पाहिजे. विदाऊट क्रीम हा केक बनू शकत नाही. पण त्यातल्या त्यात मी जेवढा कमी क्रीमचा वापर होईल याच्याकडे मी लक्ष देत असते. त्यामुळे एकदम पातळ असा थर मी लेअरवर पसरवते आहे, जे केकचा लेअर कट केला होता. <clears throat> ह्याच्यामध्ये विकतचे केक बघाल तर खूप जास्त क्रीम दिसते आणि केकचा बेस जो असतो तो कमी असतो. पण क्रीम ही हेल्दी नाही आहे आपल्या शरीरासाठी म्हणा, तेलकट असल्यामुळे ती जास्त न वापरता मी एकदम कमी, तुम्ही बघितल्याप्रमाणे बघा मैत्रिणींनो, पातळ असा थर मी क्रीमचा एक पहिला लावलेला आहे. असंच प्रत्येक लेअरवर हे साखरेचं पाणी मिक्स करायचं, म्हणजे ऑल टाईम केक, म्हणजे कधीही दुसऱ्या दिवशीही केक खाल्ला तरी तो मऊ आणि विरघळेल तोंडामध्ये, इतका सॉफ्ट होऊन जातो ह्या साखरेच्या पाण्यामुळे केक.
ढकल कट्ट्यावर, कट्ट्यावर ढकल लांबून, इथं येऊ दे.
तर ह्याच्यामध्येही तुम्ही वेगवेगळे इसेन्स टाकू शकता. ह्याच्यामध्ये मी आता चॉकलेटचा इसेन्स टाकलेला आहे आणि हे मी ॲड करते आहे. त्याच्यावर तीन लेअरला पुरेल एवढंसं पाणी मी तयार करून घेतलं होतं. आणि आता बोलता बोलता करता करता लक्षात आलं की आपण जरा हे डिझाईनसाठी जी क्रीम काढून ठेवायला हवी आपल्याला पुन्हा मैत्रिणींनो हे असं करायचं की लेअर पसरवता पसरवता त्याच्यावर क्रीम ही लावून हे होण्याकरता आपण टाकतो, तेव्हाच आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला डिझाईन केवढी पाहिजे, कशा पद्धतीची डिझाईन करायची आहे. त्यामुळे हा डोक्यात माझा विचार आला, त्यामुळे मी वाटलं की चला आता पहिल्यांदा आपण क्रीम जेवढी डिझाईनला आपल्याला एक डिझाईन आपली ठरली पाहिजे केक करताना की ही डिझाईन आपल्याला करायची आहे, त्या पद्धतीने मग मी तेवढी क्रीम काढून ठेवली. काय होतं मैत्रिणींनो की सगळं कवरिंग करतो, आयसिंग करतो आपण बेसला, तोपर्यंत ही क्रीम मेल्ट होण्याची शक्यता असते आणि जेव्हा ही क्रीम मेल्ट होते तेव्हा मग डिझाईन म्हणावी तशी येत नाही. त्यामुळे मग हे लगेच माझ्या लक्षात आल्यामुळे मी ह्या पायपिंग बॅगमध्ये ही क्रीम जेवढी आपल्या डिझाईनसाठी गरजेची तेवढी पटकन काढून घेते आणि फ्रीजमध्ये भरून ठेवते. म्हणजे कसं होईल, राहिलेली सगळी क्रीम आपल्याला ह्या बेसला कवर करण्यासाठी वापरता येईल. अशा पद्धतीने मी पटकन हे करून घेतलेलं आहे. लक्षातच नव्हतं ॲक्च्युली, पण पुन्हा लगेचच बोलता बोलता तरी लक्षात आलेलं आहे. म्हणजे ही क्रीम तरी मेल्ट होणार नाही, हे कवर केकला मी सगळी आयसिंग करेपर्यंत तरी. <clears throat> अशा पद्धतीने आपल्याला जेवढी डिझाईन आहे त्या पद्धतीने तेवढी क्रीम ही आधीच काढून ठेवत जावं, म्हणजे ही मेल्ट होणार नाही आपलं आयसिंग होईपर्यंत बेसला. तर बघा आता मी ही काढून ठेवते आणि बाकीची राहिलेली क्रीम बरोबर पुरते. आता तुम्ही बघालच, अंदाजे मी घेतलेली क्रीम होती पण बरोबर माझी पुरते ह्या केकला. त्यामुळे अशा पद्धतीने एकदम कमीत कमी क्रीम वापरून घरगुती साधा सोपा असा आयसिंग केक तुम्हाला कसा वाटतो हे तुम्ही मला कमेंटमधून सांगा.
आर्यन, जरा घे कॅमेरा.
मी कसा करते आहे त्या पद्धतीने तुम्हीही करता का, अजून ह्याच्यामध्ये काही वेगळ्या पद्धतीने करू शकतो का आपण, हेही तुम्ही मला सांगा.
चांगलं नाही एवढा इकडे दिसत.
त्या पद्धतीने मीही करून बघेन आवर्जून. तर बघा एकदम कमी मी क्रीमचा वापर तरी बघताय तुम्ही एकदम कमी पद्धतीने करत आहे.
जरा जवळ चांगलं दिसू दे.
आणि बाहेरचंही आर्यनने आमच्या आज ह्या मोबाईलमध्ये जरा दाखवलेलं आहे, मी असा आहे आज रेडी झालेला आहे,
चांगले.
ते व्हिडिओ डिलीट कर तेवढा.
अशा पद्धतीने त्याने स्वतःकडे कॅमेरा अचानकच घेतला. आणि बघा अशा पद्धतीने पूर्ण आयसिंग हे बऱ्यापैकी कवर झालेलं आहे, क्रीम ही आपली पुरलेली आहे. ठीक आहे मैत्रिणी, आता जर आपल्याला वाटत असेल की आपल्याला क्रीम कमी पडते आहे त्यावेळेस मग आपण काय करायचं, थोडीफार क्रीम अजून जास्त घेऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये कशी ॲडजस्टमेंट करायची जे की मी आत्ता करते आहे बघा.
तू खाली ठेवलायस होय सगळ्यात.
आणि आत्ता मी तुम्ही बघितलं होतं की फ्लॅट सरफेस होता तो केकचा, खालची बाजू लास्टला ठेवली म्हणजे केकचा वरचा पार्ट हा प्लेन दिसेल आणि मधला जो फुगलेला पार्ट होता <clears throat> केकचा वरचा तो मी मध्ये टाकलेला आहे, त्यामुळे आपल्या केकची कशी उंचीही दिसते. ही ट्रिकही तुम्ही वापरून बघा. आणि तो गॅपही मी क्रीमने भरून काढलेला आहे. जो फुगलेला पार्ट होता तो मध्ये टाकल्यामुळे साईडच्या बाजूने जो गॅप होता तो क्रीमने भरून टाकलेला आहे. आणि केक बघा तुम्ही तयार झाल्यावर मैत्रिणींनो किती मोठा दिसतो. आणि कधीही खालचा जो सरफेस असतो कट केलेला लेअरचा तो नेहमी आपण केकच्या वरतीच ठेवायचा असतो. ह्या साध्या आणि सोप्या मी ट्रिक्स तुम्हाला देते आहे, तुम्हीही करत नसाल तर फॉलो ते आवर्जून वापरा आणि बघा केक किती छान पद्धतीने दिसतो. फुगीर भाग खाली गेल्यामुळे प्लेनवरून छान असा विकतच्यासारखा केक आपल्यालाही दिसतोय. आता तुम्ही बघालच वरतीही मी किती पातळ असा क्रीमचा लेअर स्प्रेड करते आहे. तर अशा पद्धतीने फायनली माझा क्रीम ह्या केकसाठी जेवढी अंदाजे मी घेतली होती ती मला वाटते सफिशियंट झालेली आहे, पुरत आहे. तर वाटत होतं कमी पडेल का, पण नाही. आता बघा एवढ्याच क्रीममध्ये मी कसं आयसिंग साईडनेही कवर करून घेते आहे. अशी ट्रिक आणि अशी ॲडजस्टमेंट मैत्रिणींनो जमली पाहिजे. आता एवढ्या छोट्या ह्याच्यासाठी क्रीम पुन्हा काढा, ती फेटून घ्या, त्यापेक्षा एवढ्याशाच ह्याच्यामध्ये कसे आपण ॲडजस्ट कर. आता तुम्ही बघतायच आहे माझ्या भांड्याच्या तळाशी क्रीम गेलेली आहे, तरी मी तेवढ्यातच कसे ॲडजस्टमेंट करते. हे मैत्रिणींनो जमलं पाहिजे, नाहीतरी अदरवाईज तुम्हाला जास्त क्रीम हवी असेल तर केकला तुम्ही जास्तही घेऊन अजून फेटून करू शकता, पण त्यात वेळ जातो आणि क्रीमही जास्त आपल्या पोटात जाते. त्यापेक्षा एकदम पातळ थर दिला तर काही वाटूनही जाणार नाही की कमी क्रीमचा आहे आणि खातानाही त्याचा काही एवढा फरक पडत नाही टेस्टमध्ये.
त्यामुळे शक्यतो माझा तरी असा असतो की केक बनवताना की मेथड असते की जेवढी कमी क्रीम वापरता येईल तेवढ्या कमी क्रीममध्ये आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये केक कसा तयार होईल ह्याकडे माझा जास्त असा एफर्ट्स असतो केक बनवताना.
डिझाईन कशाने करून घेतलं
आयसिंगचाही वाटला पाहिजे आणि कमी क्रीममध्येही झाला पाहिजे. तर तुम्ही बघताच आहात आणि अशा पद्धतीने मी व्यवस्थित कवर केलेला आहे बेसला आयसिंग. वाटतं आहे का की ह्याच्यामध्ये एकदम कमी क्रीम वापरली असेल विकतच्या सारखाच. आणि खालचा बेस म्हणाल तर वाटतोय का हा स्टीलचं आपली फ्लॅट अशी झाकण आहे पातेल्याचं, लांबून तर ओळखून येतं आहे का की हे आपल्याकडे बेस आहे का झाकण आहे. तर अशा पद्धतीने हा जुगाड आपल्याला करता आला पाहिजे घरातल्या घरात. मार्केट हे लांब असतं आणि आपण घरातून जाणार, त्यासाठी अर्धा तास घालवणार, रेडी होणार, मग जाणार, त्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी अर्धा तास तरी जातो. पण ह्याच एवढ्याच वेळेचा उपयोग मी कसा केला, घरातलीच ही प्लेट वापरली आणि हा जुगाड मी करून दिला. आता हे गनाशची क्रीम ही मी साईडने थोडी थोडी केकला पसरवत आहे. कसाही येऊ दे मैत्रिणींनो, साधा आपण, मी पण म्हणत नाही की मी परफेक्ट आहे, पण मला एक समाधान आहे की मी माझ्या हाताने करून वाढते जेवण म्हणा, पदार्थ म्हणा किंवा केक म्हणा. हे एक समाधानच मैत्रिणींनो वेगळं असतं की आपण स्वतःच्या हाताने तयार केलेला पदार्थ समोरचा हा मन भरून, पोट भरून आणि चांगल्या ह्याने खातो. मग तो उत्साह अजून आपला वाढतो की आपण अजून वेगळे पदार्थ करावेत. हे माझी तरी आवड आहे की सगळं काही मी बऱ्यापैकी घरातच करते आणि घरातूनच मी मुलांना खाऊ घालते.
इकडं राहिलंय बघ.
बाहेरचे पदार्थ मी शक्यतो जास्त कमी प्रमाणात असते, जेवढे जमतील तेवढे मी व्हरायटी खाण्यामधली, फूडमधली मी घरातच करून देते.
असंच करतेस का बाहेर पण?
आता ह्या डिझाईनमध्येही एवढी परफेक्ट अशी डिझाईन जमत नाही आहे, पण काय काय आहे का एवढं ह्याच्यामध्ये, आपणच तर खाणार आहे ना, त्यामुळे एवढं चालून जातं. आणि आता बघा मी ही डिझाईन कशी मुजवते ती पुसूनही. आता खालची बेसवरची डिझाईन आपण बोटाने पुसून काढू शकतो आणि वरची तर डिझाईनमुळे ती दिसूनही येणार नाही की ही गनाश हे असं एवढ्या जास्त ह्याने पसरलेलं आहे. आणि जे गनाशच आहे ना ते, त्यामुळे टेस्ट तरी बिघडणार नाही, चॉकलेटच आहे शेवटी, त्यामुळे ती टेस्ट तर चांगलीच वाटणार आहे. बघा दिसतो तरी छान. आणि जराशी गनाश माझं घट्ट झालं होतं ॲक्च्युली, मी जरा ते अजून गरम करूनच ते टाकायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, बोलत बोलत मी आता तुमच्याबरोबर हे दाखवलेलं आहे. पण मलाच माझी चूक समजली की जरासं घट्ट असल्यामुळे ते व्यवस्थितरित्या खाली केकवर स्प्रेड झालं नाही. आणि क्रीमचंही म्हणाल, डिझाईनचंही म्हणाल तर हे असे चारी बाजूने पहिल्यांदा फूल काढून घेते आणि किती क्रीम राहते ह्याच्यावरून आपण पुढे किती फुलं साईडला काढू शकतो हा आपल्याला अंदाज येतो मैत्रिणी. त्यामुळे मी तरी अशा छोट्या छोट्या ट्रिक्स केक करताना वापरते. आपल्याला क्रीम किती आहे, केवढी पुरेल आणि आपण केवढी डिझाईन केली पाहिजे. 11th आवरला आपल्याला डिझाईन आपल्या केकची क्रीमनुसार बदलायलाही जमली पाहिजे. आता इथे मी साईडने फुले काढून घेतली आणि क्रीम किती माझी शिल्लक राहिलेली आहे ते बघून मी साईडलाही कवर केलेली आहेत फुलं. आणि अजून थोडी क्रीम शिल्लक आहे तर हे खालचं गनाशही या डिझाईनने मोजून जाईल.
दिसणारही नाही की असं पसरलेलं आहे केकवर. आणि अशा पद्धतीने खालीही मी एवढ्या क्रीमचा वापर करून व्यवस्थित हा केक फायनली तयार केलेला आहे. बघा, दिसताना तर किती छान दिसतो. म्हणाल का तुम्ही हा घरात बनवलेला केक आहे, बाहेरच्यासारखी डिझाईन नाही परफेक्ट, अजूनही परफेक्ट येऊ शकतो प्रॅक्टिसने. त्यासाठी प्रॅक्टिस मैत्रिणींनो केली पाहिजे. मला तरी आता अनन्यामुळे सारखे केक करायचे जमत नाहीत. हाच केक मी वर्षाने केलेला आहे घरामध्ये. गेल्या वर्षी मी आर्यनच्या बड्डेला केला होता, त्याच्यावर ह्या वर्षी केलेला आहे. अनन्यामुळे नाही जमत सारखं सारखं, पण ठीक आहे ना. पण जेव्हाही जमतं तेव्हा जशी जमेल तशी डिझाईन आपलीच आहे ना, आपणच खाणार आहे, हे एक आपण मानून घ्यायचं असतं मनाला. आता इथे मी आवर्जून क्रीम ही मेल्ट करत आहे, कारण मला आता राहिलेली क्रीम ही मध्ये डिझाईनच्या स्प्रेड करायची आहे. बघा, ही जराशी गरम पाण्यावर अजून धरली ना पातेलं, ही आपोआप पातेल्यामधली राहिलेली क्रीम आपली घट्ट झालेली, सॉरी गणाश हे मेल्ट होतं. तर आता हे बऱ्यापैकी मेल्ट झालेलं आहे. ही अशी कन्सिस्टन्सी हवी असते, त्यावरच ते मग आपल्या केकवर व्यवस्थित पसरतं आणि डिझाईन दिसते. मग अशी ॲक्च्युली मी बोलता बोलता तुमच्याशी हे गरम करायचं विसरले, पण तुम्ही तसं करू नका मैत्रिणींनो. तुम्ही गरम करून अजून फिनिशिंग ह्या केकला आलं असतं जर ते गणाश मी जरासं कोमट करून त्याच्यावर स्प्रेड केलं असतं. तर ठीक आहे, असू दे मैत्रिणींनो, आपणच खायचं आहे, त्यामुळे आपणच आपलं कायम कौतुकच करायचं. <laughs> कधीही आपले मायनस पॉईंट हे बोलून दाखवायचे नसतात. कोणी करू अगर न करू ह्या मताची मी आहे. कोणी समोरचं आपलं कौतुक करू अगर न करू, पण आपण आपलं कौतुक हे नेहमी करायचं. आपण आपल्याला नेहमी मोटिवेट करायचं, आपण आपल्यासाठी जगायचं आणि आपला आनंद कशात आहे ते बघायचं. ह्याच विचारांची मी आहे मैत्रिणींनो. तुम्हाला कसे वाटतात माझे विचार हेही सांगत जावा. आणि फायनली बघा केक कशा पद्धतीने आपला तयार झालेला आहे. आणि एक सॅटिस्फॅक्शन असतं मैत्रिणींनो की आपण आपल्या हाताने केलेलं आहे आणि हे करता करता आपल्याला आपलं केक किती छान पद्धतीने करता आहे तो हेही समजलेलं आहे की आपण असेच अजून डिझाईन ट्राय करू शकतो. आता मी तुमच्याशी बोलत बोलत हा <clears throat> cake तरी करते आहे, पण मलाच आता मनामध्ये असं येऊ लागलेलं आहे की वा, आपल्याला प्रॅक्टिस जरी नसली तरी जमलेलं आहे केक, तर आपण का नाही अजूनही वेगवेगळ्या डिझाईन्स ट्राय करू शकतो. आणि तुम्ही जर आवड असेल तुम्हाला, जर केक जमत असेल मैत्रिणींनो, तर आवर्जून तुम्ही प्रॅक्टिस ठेवा. आणि जर तुम्हाला <clears throat> इच्छा असेल, तुमचे हे असेल, तर ह्याच्यामध्येही तुम्ही तुमचा बिझनेस करू शकता मैत्रिणींनो. केक हे होममेड वापरण्यासाठी बरेचशा लोकांचा कल आहे. होममेड केक कुठे भेटत आहेत का ह्यासाठी लोकं सर्च करत आहेत. तर तुम्हाला जर थोडीफार ह्या केकबद्दलचं नॉलेज असेल, तुम्हाला आवड असेल आणि तुमच्याकडे जर वेळ असेल, तर मला एक सजेशन द्यायचं आहे की मैत्रिणींनो, तुम्ही ही प्रॅक्टिस चालू ठेवा आणि केक तुमचे हे तुम्ही ॲज अ बिझनेस म्हणूनही करून ऑर्डर घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर हा आयसिंगचा चॉकलेट आयसिंग फ्लेवरचा केक तर शेअर केला. कसा वाटला ते मला सांगा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला सपोर्ट करा. ओके, मी इथेच माझा व्हिडिओ थांबवते. बाय.